नमस्कार, स्वागत आहे आपलं spice KANYA यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत झटपट वांग्याची भाजी. तर त्यासाठी मी प्रथम वांग्याचे देठ थोडेसे अर्धे कापून घेतलेत आणि वांग्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात. साधारणतः पाव किलो वांगे आहेत माझे हे. आणि त्याच्यामध्ये आता मला भाजी सुकी करायची, मग त्याच्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा पण कापून घेतला आहे, त्याची साल काढून. आता हे सगळं मी पाण्यात ठेवले कारण ते काळं पडणार नाही. आणि त्याच्यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे पण कापून घेतले, एक मीडियम आकाराचा टोमॅटो कापून घेतले आणि लसूण अद्रकची पेस्ट पण बनवून घेतली. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर आपण भाजीला फोडणी घालतोय. तेल टा तापलं की त्याच्यामध्ये मोहरी, मोहरीनंतर जिरे, नंतर कढीपत्ता, हे छान तडतडलं की आपण याच्यामध्ये कांदा घातला आहे. कांदा ह्या भाजीला मी थोडा जास्तच घातला कारण कांद्यामुळे ह्या भाजीची चव खूप छान होते. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी ह्या भाजीला घातलेत. आमच्याकडे ह्याला थोडं वांग्याचं भरीत म्हटलं जातं, तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कांदा आपला पटकन शिजल्या जावा म्हणून मी कांद्यासोबत थोडंसं मीठ घातले, कारण मीठ घातल्यानंतर कांदा खूप पटकन शिजला जातो. आणि कांदा शिजल्यानंतरच आपल्याला कां फोडणीमध्ये टोमॅटो घालायचे. कांदा आणि टोमॅटो जर सोबत घातलं तर कांदा कच्चाच राहतो, म्हणून अगोदर कांदा परतून घ्यायचा आणि नंतर टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो घातल्यानंतर मी थोडंसं झाकण ठेवलं आहे, कारण झाकण ठेवल्यामुळं टोमॅटो थोडंसं शिजलं जातं चांगलं. आणि ते थोडंसं मॅश करून घेतलं आहे मी, कारण त्याच्या फोडी फोडी जर राहिल्या तर चवीला मुलांना आवडत नाहीत, म्हणून थोडं टोमॅटो मॅश करून घ्यायचं फोडणीमध्येच. आणि ते झाकण ठेवल्यामुळं पण टोमॅटो छान शिजतं. आता याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पे पेस्ट घातली. आता हे फोडणी छान परतून घ्यायची आपल्याला आणखीन थोडा वेळ, एक दोन मिनिट, कारण लसूण अद्रकचा जो कच्चापणा आहे तो गेला पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, पाव चमचा हळद. आणि फोडणीमध्येच आपण थोडंसं अर्धा चमचा तिखट पण घालतोय, लाल तिखट घातले मी फोडणीमध्ये, त्याच्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. आता आपण ह्या कापलेल्या फोडी आहेत त्या फोडणीमध्ये घातल्यात. ही भाजी खूप पटकन होते. जेव्हा तुम्हाला घाई असते आणि वांग्याची भाजी बनवायची असते ना, तुम तुम्ही तेव्हा ही भाजी नक्की करू शकता. खूप फास्ट होते आणि हिला वरतून पाणी घालण्याची गरज पडत नाही भाजीला. जेव्हा आपण झाकण घालतो ना तर तेव्हा ह्या भाजीला खूप छान पाणी सुटतं आणि त्या सुटलेल्या पाण्यामध्येच ही भाजी खूप छान शिजून निघते. कलर किती छान दिसायला बघा फोडणीमध्ये. आता वरून मी थोडंसं हे शिजण्यासाठी मीठ घातले.
आता हे छान मिक्स झालं पाहिजे तिखट आणि मीठ. छान हलवून घेतले आणि आता हे झाकण ठेवून किमान पाच ते सात मिनिट झाकण ठेवायचं. बघा भाजीला किती छान पाणी सुटले. त्या सुटलेल्या पाण्यामध्येच भाजी शिजून निघते, वरतून पाणी घालण्याची पण गरज पडत नाही आणि खूपच चवीला छान लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपली भाजी मी शिजले का ते पाहते. थोडीशी कच्ची आहे, किंवा दोन मिनिट ठेवावी लागेल आता. हां, आता आपली भाजी एकदम शिजून तयार झाली. आता याच्यामध्ये आपण शेवटी घरगुती मसाला टाकतोय दोन चमचे. जास्त काही साहित्य लागत नाही, पण चवीला एकदम सुपर भाजी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे घरगुती मसाला घातला आहे. मसाल्यानंतर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट थोडंसं घालते. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. तर आता आपली भाजी जवळपास शिजून तयार झाली. छान मऊ शिजले आणि चवीला एकदमच छान लागते ही भाजी, चविष्ट झाते चविष्ट बनते. त्याच्यामध्ये शेवटी मी कोथिंबीर घातली गार्निशिंगसाठी. झाली आता आपली भाजी तयार आहे. आता तुम्ही डब्याला पण देण्यासाठी छानच बनते ही भाजी. आता तुम्ही ही भाजी जेवायला घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन